स्टार प्रवाहावरील मुलगी झाली हो आणि मन धागा धागा जोडते नवा या मालिकांनंतर आता झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतून प्रेक्षकांचं मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच दिव्या पुगावकर. काही महिन्यांपूर्वीच दिव्याने आपल्या सोशल मीडियावर आपल्या होणाऱ्या नवऱ्यासोबतचे फोटो शेअर करत लवकरच लग्नबंधनात अडकणार असल्याची बातमी आपल्या चाहत्यांना सांगितली. आणि आता नुकतंच दिव्याच्या बॅचलर पार्टी आणि मेहंदी सोहळ्याचे फोटोज आणि व्हिडिओज चाहत्यांसमोर आले आहेत. काही दिवसांपूर्वीच झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेच्या टीमने दिव्याचं केळवण केल्याचा व्हिडिओ देखील प्रेक्षकांच्या समोर आला होता. यावेळी दिव्याच्या केळवणासाठी हर्षदा खानविलकर, अक्षया देवधर, हार्दिक जोशी, मेघन जाधव आणि मालिकेच्या संपूर्ण टीमने हजेरी लावली होती. आणि आता दिव्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर तिच्या बॅचलर पार्टीचे आणि तिच्या मेहंदी सोहळ्याचे काही खास फोटो शेअर केले आहेत. दिव्याच्या फोटोज आणि व्हिडिओजवर प्रेक्षकांनी आणि चाहत्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला असून दिव्याच्या चाहत्यांना तिच्या लग्नातील इतर समारंभाचे फोटोज आणि व्हिडिओज पाहण्याची प्रचंड उत्सुकता लागली आहे. तर मंडळी, तुम्ही दिव्याच्या मेहंदी सोहळ्याचे फोटोज पाहिलेत का आणि तुम्हाला ते फोटो कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.